हा, हे माशी गिशी काही येऊ नाही समजा.
हा ना, बाकीचं काही
हा, बाकीचं काही.
आणि याला टेम्परेचर किती?
जे कुशल बिल असते याला जास्त वेळ लागतो की आता शेडला आता 1,80,000 रुपये शेडचं गव्हर्नमेंट.
बॅच फेल जाण्याचे काय काय?
बॅच फेल जाण्याचे समजा.
ते तर आम्ही सरळ काड्याच खोशेली. आमच्या आलूजीवर रोप तयार करत इनलाईन तर नाही, काड्या द्यायला खोसून.
एक एकरमध्ये आपण अंतर किती ठेवतो? 5 फुटाचं ठेवलं, 6 फुटाचं ठेवलं तर एक.
हे मुंगेवर चढू नये म्हणून पावडर येते, हे याचीच पावडर येते.
खूप झाल्यात काड्या.
हां.
हे आपण कुठपासून कट करणार?
म्हणजे ते डिपेंड करतं की आपण बॅच कितीची घेतो, त्याच्यावर आपला एकरचा पाला किती आहे, पाला किती वाढला हे पण बघावं लागतं. कडक पाहिजे पोस, कडक म्हणायला जवळपास 5-6 दिवस, हार्डली 6 दिवस. आणि नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hariom. तर मी हा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे जे की मी ज्या प्रेक्षकांना म्हणजे ज्या ज्या माझ्या फॉलोअर मित्रांना, सबस्क्राईब मित्रांना रेशीम उद्योगबद्दल माहिती हवी होती, त्यांना पूर्णपणे माहिती घ्यायची होती. त्यासाठी मी आजचा दिवस म्हणजे हा दिवस ठरवला होता 2 तारखेचा शनिवारचा. आता जेणेकरून माझ्या शेतात भरपूर जण येणार आहे, काही जण आलेले शेडमध्ये व्हिजिट करताय आणि काही जण आणखी येत आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की ह्या व्हिडिओमध्ये जे ते क्वेश्चन करणार ते मी त्यांचे पूर्णपणे आन्सर जे असेल, पूर्णपणे एक्सप्लेन असेल, हे आपल्या भाषेत त्यांना समजून सांगणार आहे. त्यासाठी म्हणतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की त्यांचे जे डाऊट्स असेल कदाचित असू शकतं हे तुमचे पण डाऊट्स असेल, जेणेकरून तुमचे पण पूर्णपणे सॉल्व्ह होईल. आणि आपण ह्या पण Discuss करू की जे व्हिडिओ बघताय, जे माझ्या शेतात नाही आले, हे पण माझ्या लवकर शेतामध्ये येऊन तुम्ही पण व्हिजिट करू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
ती आल्यावर सुरू करू, तसं नाही विषय. नाही, तसं नाही.
दुसरं समजा किडे वगैरे काही येऊ नये.
हा, हे माशी गिशी काही येऊ नाही समजा.
हा ना, बाकीचं काही
हा, बाकीचं काही.
आणि याला टेम्परेचर किती? 25 4 का?
नाही, 30 पर्यंत चालतं, 30 हा.
30च्या आत, 32च्या आत चालतं.
आणि खाली
हा, ते पोते आहे ना.
त्याचा काही म्हणजे असं हे जास्त लांब जात नाही, पण हे जे कुशल बिल असते याला जास्त वेळ लागतो की आता शेडला आता 1,80,000 रुपये शेडचं गव्हर्नमेंट सबसिडी देते शेड बांधण्यासाठी आणि त्याला जवळजवळ 2 लाख रुपये खर्च येतो. म्हणजे आपले एक हार्डलं जवळजवळ किती जाणार आहे? 20,000 रुपये शिल्लक जाणार आहे. पण त्याचं जेवढं मर्यादा असते 60 बाय 25चं शेड बांधावं लागतं समजा, तर ते तुम्हाला प्रोव्हाइड करतं शासन. आणि एकरी काय आता मग त्याचे मस्त पैसे खर्च चालू राहते कंटिन्युअसली. आणि तो तुम्हाला प्लस आता हे जे रोप तुम्ही रोप लावणार, रोपाची सुद्धा सबसिडी सरकार तुम्हाला देतं.
रोपाला काय किंमत नाही भेटत रोप?
आता ते रोप जर तुम्ही बाहेर गेले तर 5 रुपयापासून तर जशी क्वालिटी, जसे रोपाची 5 रुपयापासून 5 रुपयाला गाडी भेटतील, 10 रुपयाला रोप गाडी भेटते. आता जशी क्वालिटी
हे रोपाचं नाव काय सांगितलं तुम्ही?
ते रोप आणल्यापेक्षा काड्या लावून टाकायचं.
रोप लावलं ना तर कसं 5-25 हजार खर्च जास्त होतोय. गाडी लावली ना ती आपल्या घरी फक्त एवढं थोडं उशीर.
गाडी आम्हाला भेटणे मुश्किल ना.
पण रोप पण तुम्हाला भेटणं मुश्किल.
त्यांचं नियम
रोप पण इकडूनच नेणं तुम्हाला. आमच्या भागात रोप पण आहे.
लंबाईला आणि रुंदीला 25 फूट.
पण आणि काड्या पण आहे.
हे आपलं जुन्यामधले ना मनरेगामधलं
पण रोप नेलं म्हणल्यावर एक एकरला 5,000 रोप सहज लागतो.
25 पाहिजे.
पाच पाच 25-25 हजार रुपये लागवडीला जातो. अशी 2,000, 3,000, 4,000 तर डुबं नेले भरून समजा इथून काड्या तिथंच घरी तयार करायचं.
नाही, ते आपल्यावर डिपेंड आता हे काही जण आमच्या गावात आले की आपण घरासारखं.
हा, हे काय काड्या समजा असेल तर कठीण झालेलं काड्या ते.
तुम्ही जरा कॉन्टॅक्ट मध्ये राहिले ना आमच्या आता आज आणि 21 दिवसात खळ आहे.
21 दिवसात.
21 दिवसात निसर्गाची कालाची ते बरोबर तेवढं 21 दिवसात ते पोचलं.
21चा 22 पण नाही होत.
नाही होत. एक अर्ध वातावरणामुळे थोडं होऊ शकतं.
2-3 दिवस
रोप विकत भेटते परत हे आता आमसारखे जे कट झाले असे तुम्ही काड्या जर नेले काही अडचण नाही जात.
काढायला लागतात का?
हा, काड्या खोसायला.
काड्यावर पण येऊन जातो.
हा, आम्ही
आणि ठिबकवरच ठेवायचं त्याला. समजा पाणी पाणी किती लागतं त्याला?
एप्रिल मे मध्ये तुमच्याकडे पाणी बी नसलं उन्हाळ्यात, तुम्ही सोडून द्यायचा प्लॉट, आराम करायचा, काहीच होत नाही, झाड बी जाणार नाही. पाऊस पडला तर त्याला लगेच ऑटोमॅटिक.
अच्छा.
ते बी ताण नाही पावसाळ्यात.
टेम्परेचरचं काय?
टेम्परेचर 30च्या 30-32.
30-32च्या.
ते तर आम्ही सरळ काड्याच खोशेली. आमच्या आलूजीवर रोप तयार करायचं इनलाईन आकारणी काड्या द्यायला खोसून.
आता 6 दिवसाला वरच्या पाला टाकसाल तर इकडं टाकसाल तर तिकडे जाईल.
म्हणजे एक काडी काटली आपण
इथला टाकू शकतो, तिथला टाकू शकतो.
हे नाही टाकलं.
की दोन चार
नाही, हा कवळ आहे. याला वाढायला टाइम लागणार आणखी एक
तो पण
हा, हे मोठा
नाही, तो पण नाही. त्याला 1.5 महिना.
हा कवळा म्हणजे ते जे स्टार्टिंगला ज्यावेळेस आळ्या येतात त्यावेळेस समजा थोडं थोडं टाकावं लागेल ना.
हा, त्यावेळेस असा टाकला चालतो. मोठ्यालाच घ्या ना, शेंडी शेंडी कट करणार एवढं, जेणेकरून त्याचं जे मोठ्याला खालचं राहणार ना ते आपण नंतर पण यूज करू शकतो.
ते असं पूर्ण काढून नाही लागणार.
हा, पालन शेड सोबत जरी म्हटलं तर हरकत नाही. जवळपास आता तुम्हाला सांगतो, याच्यात समजा एवढं अंतर आहे त्या प्लॉटमधलं आणि त्या प्लॉटमधला फरक जर बघितला, हे जे झाडं वाढले ना तर मला जायला जागा नसते, एवढे फांदे.
किती अंतर ठेवले?
हा, म्हणजे एवढं अंतर, आता हे अंतर आणि त्या त्या प्लॉटमध्ये
7 फूट आहे, 7.
हा, म्हणजे ते आपल्यावर ठेवू शकतो आपण, 5 ठेवू शकतो, 6, 7, 8. म्हणजे आता हे जवळपास नाही, ते आपल्यावर समजा आता हे 7 फुट.
5च्या खाली नाही जाणार.
नाही, 5च्या खाली ते जास्त याच्यातला लय मोठा फरक आहे ना.
खाली नाही समजा पाचच्या.
आता हे जवळपास 7 फुटाचं आहे. आता हे वाढलेलं नाही, त्याच्यामुळे जास्त गजबज नाही. तुम्ही जर तो प्लॉट बघितला ना, तो जवळपास 7 किंवा 8 फुटाचा मधात ठेवलेला आहे, मधात जायला जागा नाही, पूर्णपणे खांदा ठेवला. ते पण दाखवतो.
किती रोप?
नाही, ते आता आपल्या एक एकर मध्ये आपण कसं करणार, एक एकर मध्ये आपण अंतर किती ठेवतो? 5 फुटाचं ठेवलं, 6 फुटाचं ठेवलं, तर एक एकर मध्ये किती लेवल बसणार समजा ते आपल्यावर आलं.
त्याच्यावरती समजा.
आपला स्क्वेअर मध्ये का रेक्टँगल मध्ये हे पण पाहावं लागेल.
तो पण आहे.
त्याच्या आऱ्या बसणार.
म्हणजे लांब किती आहे प्लॉट किंवा मग जवळ.
आता आपलं शेडचं सेंट्रलला आहे म्हटल्यानंतर आपण पूर्ण जे कवर आहे हे तुतीचा पाला आहे सगळा साईडने ठेवला, शेडमध्ये ठेवला. जरी समजा त्या कोपऱ्यातून पाला आणायचा तर जास्त जड नाही झाला पाहिजे. आता समजा त्या कोपऱ्यात जर शेड असतं आणि ह्या इकडनं खालून पाला आणायचं तर तो जड जातो.
हा, बरोबर त्या हिशोबाने.
सेंटरला शेड आहे आणि बाकीकडनं समजा जवळ पडतो.
आणू शकतो. जवळच्या.
म्हणजे मदत शेड हा, कुठनं पण घेता येतो. आता हे आतापर्यंत आम्ही तिकडनं आणला, आता पाला कमी लागत होता. आता चौथा मोड आता उठल्यानंतर आम्ही इथला पाला फक्त इथे टाकणार. आता आम्ही हा पण टाकू शकतो, पण हा नाही टाकला. जवळचा कमी लागत होता, त्याच्यामुळे तो लांबचा आणला आम्ही. आता तो संपला.
साधारण वाढ किती होती झाडाची?
किती फुटाचा झाडाची? म्हणजे आपण 3 महिन्याच्या 3 महिन्यावर कटिंग केली तर ती लेवलला राहणार तशा टाईपमध्ये. जर कटिंगच नाही केली तर ते तसं होणार शेडच्या साईड. हा, ते तसं.
म्हणजे मोठे पण होते झाड.
लय मोठे होतात. म्हणजे आपण त्याची प्रत्येक 3 महिन्याला कटिंग करतो, तर मग ते 3 महिन्यानंतर त्याची हाईट समजा आपल्या
दुसरं काही येत वगैरे.
गव्हर्नमेंट अनुदानचं आहे आमचं. याला आम्हाला 3.5 लाख दिले त्यावेळेस मनरेगामधून, आता 4.5 लाख झाले. नाही, ते रोपापासून चालू करते ना, जसं प्रोसिजर तुम्ही केली. पण सुरुवात आपल्याला घरूनच करणं आहे. त्याच्या भरोश्यावर पैसे येते ना, गव्हर्नमेंट आहे शेवटी गव्हर्नमेंट आहे.
नाही ना, आपलं आपल्याला करणं आहे. येते तेव्हा घ्यायचे ते.
पण ते येते, 100% येते.
हा ना, पण येते तेव्हाच घ्यायचे ना, तवर तर आपलं आपलं सुरू करावं लागणार.
पण आपण ते येते, मग हे करू, मग येते आणि हे करू म्हणल्यावर मग ते सेटिंग नाही जमत.
आपलं आपल्याला करणं आहे.
हे मुंगेवर चढू नये म्हणून पावडर येते. हे याचीच पावडर येते, याच्यावर शिकणारच पावडर येते.
यावर काय पावडर टाकली आणि व्हाईट कलरची?
हे मोडर आलेलं आहे आता, उपवासावर आहे ते. त्याच्यात ते चुना मारेल. नंतर आता उद्या चालू होते नाही खायला. एक 6 दिवस खात्यात त्या, 6 दिवस खाल्ले की लगेच कोस बनते.
म्हणजे नॉर्मल चुना आहे ना आपला जो भेटतो तो?
हा, नाही, ते रेशीमच असतो.
असं आहे का? म्हणजे स्पेशली
आपला मार्किंगचा वेगळा राहतो, ते त्याचाच राहतो.
बरं, आता ह्याचे जे आहेत ना, आता ह्याच्या हाईट खूप झाल्यात काड्या. हे आपण कुठपासून कट करणार समजा?
आपण आता समजा इथपर्यंत कट करणार, इथून पाला आहे. आता हे जे पिवळे पानं, हे पिवळे पानं खाणार नाही.
खाणार नाही.
मग आपण इथनं कट करणार. आता हे जो पाला आहे, आपण चौथ्या मोड उठल्यानंतर त्या आळ्यावर किती वजन टाकलं तर त्यांना काही होत नाही.
त्यांना काय?
त्याच्यामुळे आपण जेवढा जास्तचा पाला चौथा मोड उठल्यानंतर टाकणार, तसं त्यांना काय होणार नाही, त्या पाला जास्त खाणार. चौथ्या मोडच्या आधी त्यांची साईज तुम्ही पाहिली, साईज कमी असते. साईज कमी असल्यानंतर त्यांना हलका हलका पाला टाकतो, जेणेकरून त्यांना जड होऊ नये आणि त्या वरती येऊ म्हणून लवकर.
जड होऊ
आणि हे जर टाकल्यानंतर त्या पाला खाण्यासाठी म्हणजे क्रॉस करून वरती येतेच त्या पाला खाण्यासाठी. त्याच्यामुळे आपण हे हा, याच्यापेक्षा मजबूत टाकलेलं आहे.
चौथ्या मोडला समजा.
हा, मजबूत नाही, हा तसं म्हणजे
याचं फक्त पान पान टाकावं लागतं दादा का डायरेक्ट?
डायरेक्ट पान पान टाकायचं म्हणलं त्याला टाइम लागतो.
ना, मग त्याच्यामुळे मी त्यांना आणलं दाखवायला, मी म्हणलं काय नेमकं.
चौथा मोड मी त्यासाठीच उद्या नाही बोलवलं, कारण की मला भरपूर जण म्हणले होते संडेच ठेवा, सुट्टी पण भेटेल. आता उद्या चौथा मोड उठतं म्हणल्यानंतर सकाळ संध्याकाळ 2 टाइम पाला, म्हणजे जवळपास 12 वाजेपर्यंत पाला टाकणे, परत 2-3 वाजता परत पाला कट करायला लागणार, एवढा पाला खाणार आहे. म्हणजे एवढा जेवढा प्लॉट आहे जवळपास हा 1 एकर असेल, 6 दिवसात 1 एकर पूर्ण संपणार आहे.
6 दिवसात एक
6 दिवसात, म्हणजे जेवढं ढोरं खात नाही तेवढ्या या आळ्या खातात, आणि त्या आळ्या फक्त तेवढ्या स्क्वेअर मध्ये जेवढ्या आहे एवढं पाला खायची स्पीड असते त्यांची.
6 दिवसात संपत एवढा?
हा, 6 दिवसात दिवस पूर्ण संपणार. तुम्ही 6 दिवसानंतर आले ना, तिथं काहीच नाही दिसणार तुम्हाला.
दिवसाला 2 टाइम टाकावं लागेल.
हा, सकाळ संध्याकाळ. म्हणजे सकाळ संध्याकाळ टाकण्यात माणसाची बेजारी होती शेवटचे 6 दिवस फक्त, त्याच्यानंतर काहीच नाही. आधी काही नाही, नंतर काही नाही. कोस तयार सुरुवात केलं तेव्हा काही काम नसतं, ते ऑटोमॅटिक करतं समजा.
6 दिवस समजा चौथा मोड.
फक्त हे हां, चौथ्या मोडलाच थोडंसं समजा व्यवस्थित काळजी घ्या.
हा, त्याला थोडी काळजी घ्यावी लागते. आता याच्यात जवळपास 8 फुटाचं अंतर आहे, आतमध्ये जागा पहा थोडीशी, म्हणजे पानं वगैरे झाले.
नाही ते चिटकलं ते एकामेकाला.
हा, जेवढं अंतर ठेवणार तेवढं. आता हे एकच झाड जर तुम्ही बघितलं समजा,
झाडाची हाईट घे. हा,
हा.
आता याची आपण कटिंग
हाईट घे मग झाडाची.
बरं.
केलेलीच नाहीये, डायरेक्ट लावलेलं आहे.
अच्छा, हे ना.
हा, याची कटिंग कधीच नाही केली. आता हे एक लावलेलं आहे, याला 2 फुट. आता ह्याची जेव्हा आपण कटिंग करणार ना, याची
हां हां.
त्याची कटिंग झाली अजून ना?
कटिंग केलं म्हणजे ते डिपेंड करतं की आपण बॅच कितीची घेतो, त्याच्यावर आपला एकरचा पाला किती आहे, पाला किती वाढलेला आहे हे पण बघावं लागतं. आता माझे 200 म्हणल्यानंतर हे पूर्णपणे आतापर्यंत चौथा मोडपर्यंत एवढं सगळंच पाला लागला या वरच्या प्लॉटमधला, एवढं सगळंच पाला लागला. आता चौथा मोड उठल्यानंतर एवढा सगळा जो खालचा प्लॉट आहे ना, एवढा लागू शकतो मग एवढा पाला खाल्ला.
हे काढते रे.
हा, हे काड्याकडे हे जे रोप आहे ना, हे जे तुम्ही लावणार ना, आता जर भविष्यात तुम्हाला लावायचं हे रोप आहे, पण आमच्या ते रामाने पडत आम्ही जाळून टाकतो. आता हे वरच्या प्लॉटमधला कट केलेला आहे ना, तर तुम्हाला दाखवतो रोप कसं होतं काय नाही. कडक पाहिजे कोस, कडक म्हणायला जवळपास 5-6 दिवस, हार्डली 6 दिवस लागतात.
आणि आपण याला स्टोअर पण नाही करू शकत. पोस्ट आलेला आहे की बस चला आता थोडंफार स्टोअर करू.
नाही नाही, स्टोअर नाही. आपण आज वेचला तर उद्या आपल्याला 100% तो मार्केटला नेणं म्हणजे नेणं, कारण की उद्या जर आपण दिवसभर ठेवणार तर नाही म्हणून जर समजा आपण गंज करून ठेवला, पातळ करून ठेवला, एक तर त्याला मुंग्या लागतात, मुंग्या नाही तर मग त्याला गंज करून ठेवला, गरमी होते आतमध्ये, त्याला लवकर गरमी हां, गरमी झाल्यानंतर तो पोचट बनतो.
नाही. पिवळावर.
म्हणजे आज आपण काढला, आज आपल्या शेडमध्ये आपण त्याला बांधून ठेवला आणि उद्या सकाळीच 5-4 वाजता गोण्यात भरून त्याला मार्केटला 2 घंटे मार्केटला जायला लागणार, तिथं पांगून ठेवणार, म्हणजे जेणेकरून तो वल्ला होणार नाही आणि पोचट होणार नाही.
रवाना. नाही बुवा, आता समजून घ्या काहीतरी आली डिफिकल्टी, तर मग तो पाला काढलाय आणि AC मध्ये ठेवून दिला तर मग थोडा वेळ.
एसीतला माणूस पण शेडमध्ये जमत नाही. मी त्यांना तेच म्हणणार होतो, एसी लावून आले का काय, नंतर आपण याला काढणार. उद्या जर समजा काढलं, उद्या परवा आपण काढणार, त्याला स्वच्छ पाण्याने धुणार आहे आपल्याला, जेणेकरून याच्यातलं जे समजा केमिकल असतं ते पूर्णपणे याच्यातून निघून जातं. हे धुतल्यानंतर मग आपण त्याला असंच हे ज्या यांना बांधलेलं आहे यांनाच बांधून ठेवणार. 6 दिवसानंतर आपलं इथं काम पडणार, एक एक काढणार, आपण त्या चंद्रिका टाकून देणार, जेणेकरून ह्या आळ्या सॅम्पल आल्यानंतर या चंद्रिकावर चढणार आणि चंद्रिकावर चढल्यानंतर त्या कोस तयार करणार. म्हणजे चंद्रिका नाही जरी टाकलं तरी त्या कोस तयार करतात. पण विषय कसा असतो, काही काही पानं उरलेले असतात, काही काही काड्या असतात, त्या काड्यामध्ये कोस बांधताना खराब बनतो तो आणि काढताना आपल्याकडून ते पूर्णपणे निघत नाही. हेच जर मार्केटवाल्याला दिसलं त्याला कमी भाव लागतो. मग हा चंद्रिकाचा फरक पडतो, जेणेकरून सगळ्या आळ्या पालक खाऊन वरती चढतात आणि वरती म्हणजे कोस तयार करतात. आता याला झिगझॅग म्हणतो आपण, म्हणजे असे असे टाईपचं.
खालीवर
हां, म्हणजे अशी जरी टाकली तरी इथं कोस करणार आणि इथं करणार, इथं करणार, इथं करणार, जशी त्यांना जागा भेटणार तशी त्या कोस तयार करणार. हे चंद्रिकाचा फायदा.
आळीवरून टाकायची काही?
नाही, ते ऑटोमॅटिक चढतात, ऑटोमॅटिक. पाला खाल्ला आपण, समजा आपलं 12वी फिडिंगमध्ये सॅम्पल आलं, आपण नाही म्हणून थोडा थोडा पाला टाकून चंद्रिका टाकणार, म्हणजे ज्यांची भूक राहिली ते पाला खातील आणि वरती चढतील. ज्यांचं सॅम्पल 100% आले ते न पाला खातात त्याच्यावर चढत. पाला उरला तरी हरकत नाही, नाही उरला तरी हरकत नाही. मग त्या पूर्णपणे पाला खाऊन वरती चढणार, वरती चढल्यानंतर मग ते कोस तयार सुरुवात करणार. आणि ही सायकल पूर्णपणे एक 5 ते 6 दिवसाची बंद लागते त्यांना.
कोस तयार करायला.
ते 24 घंटे ठेवणार.
हा, 24 घंटे ठेवणार आहे. म्हणजे ते आपल्यावर, समजा आपल्याला वाटलं की बाबा आपण 2 दिवस 2 दिवस ठेवतो, तर ते ब्लिचिंग पावडर चंद्रिका वगैरे काही खराब होत नाही.
खाली पण आहे.
हा, हे पूर्ण भरलेलं आहे. म्हणजे जवळपास आता 200 म्हणतात, भरपूर चंद्रिका भरपूर लागतं आपलं. हे असे गठ्ठे जरी म्हटलं ना, तर एक 10-12 गठ्ठे आहे त्याच्यात, असे एक गठ्ठे.
तुमच्या चार रॅकसाठी.
बॅच फेल जाण्याचे काय काय?
बॅच फेल जाण्याचे समजा वल्ला पाला वगैरे झालं किंवा सरीचं झालं.
वल्ला पाला म्हणजे?
वल्ला पाला म्हणजे आता पावसाचं.
पावसाचं.
पावसाचं वल्ला पाला जमत नाही.
वल्ला पण
म्हणजे वल्ला पाला टाकला तर खातात पण.
जी हे चंद्रिका हे सरळ नाही टाकू शकत आपण, झिगझॅग मध्येच टाकावं लागतं.
नाही, ह्या किती जरी ताणल्या ना तर त्या झिगझॅग मध्येच पडतात. झिगझॅग मध्येच पडलं तेवढंच बेनिफिट असतं, त्यांना आकार पण भेटतो. एक जागा सुटेबल जर झाली, याच्यात जर अडकली ना ती एका ह्याच्यात, तर ती याच्यातच कोस तयार करते. म्हणजे याच्या बाहेरून समजा याच्या आतून, आणि ते असं व्ही शेपमध्ये म्हटल्यानंतर ती एक तर खाली बसून करते नाही तर वरती बसून. तिने एकदा कोस जर याला चिटकला तर ह्यो नाही नाही याला जर चिटकला तर याला ओढून काढावं लागतं, तेवढं जाम चिटकतो कोस चंद्रिका. ते जर धागा सोडून जर याला चिटकलं, अंग जरी मोकळं सोडून जर कोस तयार सुरुवात केली तर तो याला चिटकून राहणार. म्हणजे काढताना आपल्याला आता खेचून काढावं लागतं तेव्हा ते निघतं. म्हणजे जास्त एनर्जी नाही, पण ते पूर्ण जे आउटर लेअरनं जास्त धागा तिचा पाहिला तो धागा याला चिपकून राहतो, मग ते आपलं काढावं लागतं. त्याच्यातून आपल्याला नीटनेटकं जे कचरा असेल ते बाजूला काढतो. समजा आपण जे बाकीचं पाल्याचं कचरा ते बाजूला काढतो, मग चांगलं टाकून देतो.
विचार करताय तर आमच्याकडे आम्ही जळगावचे, 200 किलोमीटर.
गाव कोणतं तुमचं? जळगावला तुम्हाला येतो नाही?
जळगावला भरपूर शेतकरी राव.
अरे.